गुरुदेव शरणम, गुरुदेव नमामि.
भूखंड आणि वास्तू. भूखंडाचे वर्गीकरण. भवन निर्माणाच्या उद्देशाने आपण कोणत्याही भूखंडाला चार भागांमध्ये विभागणी करू शकतो. प्रथम श्रेणी, द्वितीय श्रेणी, तृतीय श्रेणी आणि चतुर्थ श्रेणी. प्रथम श्रेणीतील भूखंड. भूखंडाला प्रथम श्रेणीचे मानण्यासाठी पुढे दिलेली लक्षणे असणे गरजेचे आहे. भूखंडाच्या चारी बाजूला मार्ग असला तर पूर्व व उत्तर दिशेचा मार्ग दक्षिण व पश्चिम दिशेच्या मार्गापेक्षा खाली असावा. भूखंडाच्या ईशान कोनात विस्तार असावा. भूखंडाच्या पूर्व, पश्चिम तथा उत्तरी दिशांमध्ये मार्ग असावा आणि पश्चिम या मार्ग पूर्व व उत्तर दिशेच्या मार्गापेक्षा अधिक उंच असावा. भूखंडाच्या पश्चिम व दक्षिण दिशेमध्ये उंच निर्माण असावे. भूखंडाच्या पूर्व व उत्तर दिशेमध्ये खाली निर्माण असावे. भूखंडाची उतरण पूर्व किंवा उत्तर दिशेत व्हावी. द्वितीय श्रेणीतील भूखंड. भूखंडाला द्वितीय श्रेणीचे मानले जाण्यासाठी काही पुढे दिलेली लक्षणे असावीत. भूखंडाच्या पूर्व व पश्चिम दिशेमध्ये मार्ग असावा. तसेच पूर्व दिशेचा मार्ग पश्चिम दिशेच्या मार्गापेक्षा उतरणीला असावा. भूखंडाच्या उत्तर व दक्षिणमध्ये मार्ग असावा. त्याचप्रमाणे उत्तर दिशेचा मार्ग दक्षिण दिशेच्या मार्गापेक्षा खाली असावा. भूखंडाच्या पूर्व आणि उत्तर दिशांमध्ये भूखंडापेक्षा खाली मार्ग असावा. तसेच पश्चिम व दक्षिण दिशांमध्ये उंच निर्माण जसे एखादी बहुमजली इमारत इत्यादी असावी. भूखंडाच्या उत्तर, दक्षिण आणि पश्चिम दिशेमध्ये मार्ग असावा. तसेच पश्चिम दिशेचा मार्ग उत्तर आणि पूर्व दिशांच्या मार्गापेक्षा उंच असावा. भूखंडाच्या उत्तर, पूर्व आणि दक्षिण दिशांमध्ये मार्ग असावा. तसेच त्यात दक्षिण दिशेच्या मार्गापेक्षा अपेक्षित भूखंडाची संख्या खाली असावी. भूखंडाची उतरण पूर्व किंवा उत्तर दिशेत असावी. तृतीय श्रेणीचे भूखंड. भूखंडाला तृतीय श्रेणीचे मानले जाण्यासाठी पुढे दिलेली काही लक्षणे असावीत. पूर्व दिशेमध्ये उतरणीचे मार्ग तसेच दक्षिण दिशेत आणि उत्तर दिशेमध्ये उंच निर्माण किंवा डोंगर असावेत. पूर्व व दक्षिण दिशांमध्ये मार्ग असावेत तथा पूर्वेचा मार्ग दक्षिण दिशेच्या मार्गापर्यंत येऊन बंद होत असेल, तसेच पूर्वेच्या दिशेच्या मार्गापेक्षा उतरणीचा असावा. भूखंडाच्या तिन्ही बाजूंना मार्ग असावा. तसेच भूखंडाच्या पूर्व व उत्तर दिशेमध्ये उंच भवन असावेत. पश्चिमी रस्ते किंवा दक्षिणी रस्ते भूखंडापेक्षा खाली असावेत. भूखंडाच्या फक्त पश्चिम दिशेतच रस्ता असावा.
भूखंडाच्या उत्तर व दक्षिण दिशांमध्ये मार्ग असल्यास दक्षिणेचा मार्ग उतरणीचा असावा. तसेच पूर्व दिशेत उंच निर्माण व पश्चिम दिशेमध्ये खाली स्थान असावे. चतुर्थ श्रेणीचे भूखंड. भूखंडात चतुर्थ श्रेणीचे मानले जाण्यासाठी पुढे काही लक्षणे असावीत. भूखंडाच्या पूर्व व दक्षिण दिशांमध्ये मार्ग असावे. तसेच पूर्व आणि उत्तर दिशांमध्ये उंच इमारती असाव्यात. केवळ दक्षिण दिशेमध्ये भूखंडाच्या उतरणीला मार्ग असावा. तसेच पूर्व आणि उत्तर दिशेत कोणतेच रिकामं स्थान नसावं. कोन असलेले भूखंड. ज्या भूखंडाच्या दिशा भूखंडाच्या भुजांच्या कोनांवर स्थित असतात त्या भूखंडांना कोन असलेले भूखंड म्हणतात. कोनांच्या भूखंडांमध्ये मार्ग ईशान कोन, आग्नेय कोन, वायव्य कोन आणि नैऋत्य कोनाकडे असू शकतात. ईशान कोनामध्ये मार्ग असणारे भूखंड शुभफलदायक असतात. वायव्य आणि आग्नेय कोनांमध्ये मार्ग असणारे भूखंड मध्यम श्रेणीचे असतात. नैऋत्य कोनांमध्ये मार्ग असणारे भूखंड आवास हेतू अनुपयुक्त तसेच व्यावसायिक कार्यासाठी उपयुक्त असतात. कोणांच्या भूखंडांमध्ये जर एकापेक्षा जास्त ठिकाणी मार्ग असेल असे भूखंड मिश्रित फळ प्रदान करतात. पण या प्रकारच्या भूखंडांवर भवन निर्माण करताना हे नक्की लक्षात ठेवावे की नैऋत्य कोनामध्ये कोणतेही प्रवेशद्वार बनवले जाऊ नये. कोणांच्या भूखंडांमध्ये निर्माण कार्य तिरपं करू नये, अर्थात मुख्य दिशांच्या समांतर निर्माण करू नये. निर्माण कार्य भूखंडाच्या भुजांच्या समांतरच केले पाहिजे. कोणांच्या भूखंडांवर कार्य निर्माण करताना भूखंडाच्या ईशान कोनामध्ये अन्य कोनाच्या अपेक्षेत अधिक रिकामं स्थान सोडावे, जेव्हा की नैऋत्य कोनामध्ये इतर कोनाच्या अपेक्षेत कमी असावे. कोनाच्या भूखंडाच्या चार भिंतींच्या कोनांमध्ये कोणतेही तिरपे, कट किंवा कोन नसावेत. कोनाच्या भूखंडासाठी ईशान कोनावर मार्ग समाप्त होत असल्यास शुभफळ प्राप्त होते. या स्थानावर मुख्यद्वारही बनवले जाऊ शकते. वायव्य कोनावर मार्ग समाप्त होत असल्यास मध्यम श्रेणीचे लाभ प्राप्त होतात. कोनांच्या भूखंडांसाठी आग्नेय कोनांवर मार्ग समाप्त होत असल्यास काही विशेष फळ प्राप्त होत नाहीत. तरीही या प्रकारच्या भूखंडावर विजेच्या सामानाचे दुकान आणि हॉटेलचं निर्माण केलं जाऊ शकते. नैऋत्य कोनावर मार्ग समाप्त होत असल्यास अशुभ फळ प्राप्त होतात. 8 दिशांमध्ये स्थित भूखंडाचे शुभ आणि अशुभ प्रभाव. भूखंडाचे तोंड अधिक वेळा आठही दिशांमध्ये अर्थात पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण, ईशान, आग्नेय, वायव्य आणि नैऋत्य कोनामध्ये असू शकतात.
या भूखंडांमध्ये घर बनवताना किंवा यात राहताना वास्तू सिद्धांतांचा कोणत्या प्रकारे उपयोग करून व्यवहारात आणून सर्व शुभ फळांना प्राप्त करू शकतो आणि वास्तू सिद्धांतांना व्यवहारात न आणू शकल्यास काय अशुभ फळ प्राप्त होऊ शकतात, याच गोष्टींवर आपण इथे विचार करूया. पूर्वमुखी भूखंड. ज्या भूखंडांमध्ये मुख्य मार्ग पूर्व दिशेकडे असतो त्यास पूर्वमुखी भूखंड म्हटले जाते किंवा ज्या भूखंडामध्ये मुख्यद्वाराची स्थिती पूर्व दिशेला किंवा पूर्व ईशान दिशेकडे असेल तर मार्ग भलेही भूखंडाच्या दोन्हीकडे असेल, तिन्हीकडे किंवा चारही बाजूंना असो, त्यासही आपण पूर्वमुखी भूखंडच बोलू. पूर्वमुखी भूखंड याचे शुभ अशुभ प्रभाव विशेषतः गृहस्वामी आणि पुत्रांवर अधिक प्रभावी असतात. या दिशेचा मुख्य शुभ प्रभाव हा आहे की सूर्योदय होताच सूर्य किरणांच्या प्रकाशाचे आगमन होते. सर्वप्रथम सूर्योदयाचे महत्त्व आपण या उदाहरणाने समजू शकतो की जपानचे निवासी विश्वामध्ये सर्वप्रथम सूर्योदयाचे दर्शन करतात, म्हणूनच विश्वात त्यांचे विशेष स्थान स्थापित आहे. पूर्वमुखी भूखंडासाठी वास्तू सिद्धांत. पूर्वमुखी भूखंडामध्ये घर बनवून राहण्यासाठी पुढे दिल्या गेलेल्या सिद्धांतांना व्यवहारात आणण्यास निश्चितच शुभ फळ प्राप्त होतील. भूखंड आणि मुख्य भवनाचा मध्य पूर्व भाग इतर दिशांमध्ये स्थित असलेल्या भागांपेक्षा अधिक रिकामा असायला हवा. हे धन आणि वंशवृद्धीसोबतच मुलाच्या विकासाचा मार्ग प्रशस्त करतो. भूखंडात चार भिंती करताना पूर्व आणि उत्तरेच्या चार भिंती दक्षिण आणि पश्चिमेच्या चार भिंतींपेक्षा 3 विटा खाली असायला हव्यात. यामुळे वंशवृद्धी होते. भूखंडाचा उतार पूर्व किंवा उत्तर दिशेकडे असायला हवा. जर आपण अधिक जमिनीवर काम करणार असाल आणि जमिनीचा उतार या प्रकारचा नसेल तर निर्माणापूर्वी जमिनीचा उतार या प्रकारे केला जाऊ शकतो. यात शांती आणि सौभाग्य प्राप्त होते. जर भूखंडाच्या उत्तर दिशेत असलेल्या जमिनीवर निर्माण कार्य उत्तरेकडील चार भिंतींना लागून आहे तर भूखंडात उत्तर दिशेकडे चार भिंतींपासून जवळपास 3-4 इंच सोडून एक 3-4 इंच जाडी भिंत पुन्हा नक्की बनवायला पाहिजे. लक्षात असू द्या, चार भिंतींची उंची दक्षिण आणि पश्चिमेच्या भिंतीपेक्षा कमी असावी. जर भूखंडाच्या दक्षिण किंवा पश्चिम दिशेमध्ये असलेल्या भूखंडावर निर्माण कार्य चार भिंतीपासून जोडले गेले असेल तर हे शुभ फलदायक आहे. पूर्वमुखी भूखंडाचा मुख्य दरवाजा पूर्वमुखी आणि इतर दार पूर्वमुखी किंवा उत्तरमुखीच असेल तर उत्तम असेल. घरासमोरील पूर्व दिशेत बनवला गेलेला वरांडा किंवा गॅलरी पूर्व दिशेकडे उतार असलेली असावी. यामुळे घरात राहणाऱ्यांच्या किंवा पुरुषांसाठी स्वास्थ्य आणि यशवृद्धी होत असते.
घरातील नळ वगैरे पूर्व ईशान कोनात असणे शुभ फळ प्रदान करते. घराचा पूर्व भाग पश्चिम आणि दक्षिण भागापासून जेवढा खाली असेल तेवढीच गृहस्वामीच्या यश, मान आणि प्रतिष्ठेमध्ये वृद्धी होते. घरामध्ये वापर केल्या गेलेल्या पाण्याची वाहतूक पूर्व दिशेत असणे गृहस्वामीच्या स्वास्थ्यासाठी उत्तम असते. जर घर दुमजली किंवा त्यापेक्षाही अधिक मजली बनवायचे असेल तर प्रत्येक माळ्यावर पूर्व आणि उत्तरेचं स्थान रिकामं सोडलं जावं. जर संपूर्ण घरावरच निर्माण करायचे आहे तर घराच्या उत्तर पूर्व भागांमध्ये एक कमीत कमी 2 फूट बाल्कनी बनवली पाहिजे. यामुळे प्रत्येक माळ्याचा पूर्व आणि उत्तर भाग रिकामा मानला जाईल. सर्वात वरच्या मजल्यावर निर्माण दक्षिण किंवा पश्चिम दिशेतच करावे. पूर्वमुखी भूखंडांमध्ये संभवित वास्तुदोष आणि त्यांचे निवारण. पूर्वमुखी भूखंडामध्ये जर वास्तू सिद्धांतांना व्यवहारात न आणून पुढील वास्तुदोष राहिल्यास प्राप्त होणारे अशुभ फळ आणि या वास्तुदोषांचे निवारण करण्याचे उपाय पुढे दिले गेले आहेत. घराचा पूर्व दिशेचा भाग इतर दिशा किंवा विदिशांपेक्षा उंच असल्यास अर्थहानी किंवा संतान अस्वस्थ आणि मंदबुद्धीचे असू शकते. यासाठी घराच्या दक्षिण व पश्चिम 4 भिंतींना पूर्व आणि उत्तरेच्या 4 भिंतींपेक्षा उंच कराव्यात. घराच्या दक्षिण पश्चिम भागामध्ये पूर्व आणि उत्तरेपेक्षा उंच निर्माण कार्य करावे. जर लगेचच निर्माण कार्य करणे शक्य नसेल तर टीव्हीचा अँटिना नैऋत्य कोनात लावून त्याची उंची घराच्या पूर्व आणि उत्तरे भागांपेक्षा जास्त असावी. जर घरात टीव्ही नाही तर एक लोखंडी दांडा या दिशेत अँटिनाच्या स्थानावर लावला जाऊ शकतो. घराच्या उत्तर पूर्वी भागात रिकामं स्थान सोडल्याशिवाय निर्माण कार्य केल्यास एकतर पुत्र संतानाची कमी असते किंवा त्यास त्रास असतो. जर घर आधीच बनलेलं आहे तर त्यावर माळा बनवून त्यातील पूर्व आणि उत्तरेचा भाग रिकामा सोडावा. घराच्या पूर्व आणि उत्तर भागाला दक्षिण आणि पश्चिम भागापेक्षा उतारात आणि हलकं ठेवावं. घराचा मुख्य द्वार पूर्व आग्नेय मध्ये असल्यास गृहस्वामी कर्जदार होतो. तसेच कोर्ट कचेरी, चोरी आणि आगीपासून त्रासाचे भय असते. दरवाजावर गडद लाल रंग किंवा लाल रंगाचे पडदे लावल्यामुळे याचा कुप्रभाव दूर होऊ शकतो. संभव असल्यास पूर्व ईशान कोनामध्ये अन्य दरवाजा बनवून त्याचा प्रयोग वर्तमानात पूर्व आग्नेयमध्ये असलेल्या दरवाजापेक्षा जास्त करावा. पूर्व आग्नेय कोनात असलेले दरवाजे शक्यतो बंदच ठेवावे. दरवाजावर बाहेरच्या ठिकाणी सूर्याचे चित्र लावावे.
पूर्व भागात केर कचरा, दगडांचे ढीग असल्यास धन व संतानहानी होते. याचा सर्वात सरळ उपाय असा होईल की प्रयत्न करून केर कचरा, माती व दगडांचे ढिगारे साफ करावेत. जर हे सर्व घराच्या उंचीपेक्षा दुप्पट आणि जास्त लांब आहे तर कोणताही वास्तुदोष होत नाही. पूर्वमुखी घरांना भाड्याने देणे. काही वास्तुविद्वानांच्या मते जर पूर्वमुखी भूखंडावर घराचा काही भाग भाड्याने द्यायचा असेल तर भाडोत्र्याला घराचा दक्षिण किंवा पश्चिम भागातच भाड्याने दिला पाहिजे आणि गृहस्वामीने स्वतः पूर्व किंवा उत्तर भागामध्ये राहावे. पण आपण आधीच चर्चा केल्याप्रमाणे दक्षिण आणि पश्चिम दिशा पृथ्वी तत्वाचे स्थान आहे, अर्थात स्थायित्वाचे स्थान आहे. अशात जर भाडोत्री स्थायित झाला तर गृहस्वामीला भाडोत्र्यापेक्षा जास्त लाभ होणे संभव नसते. म्हणूनच भाडोत्र्याला उत्तर पश्चिमी भाग अर्थात वायव्य कोनवाला भागच भाड्याने देणे योग्य आहे. वायव्य कोन वायू अर्थात गती आणि चंचलतेचं स्थान आहे. यात भाडोत्री जास्त वेळ नाही राहू शकत. तसेच हे भाडोत्र्यासाठीही उत्तम असेल. त्याला घराच्या या भागामध्ये राहिल्यास धन आणि सामाजिक प्रतिष्ठा असे लाभ होतील. ईशानमुखी भूखंड. ज्या भूखंडामध्ये मुख्य मार्ग ईशान कोनाकडे असतो त्यास ईशानमुखी भूखंड म्हटले जाते. किंवा ज्या भूखंडामध्ये मुख्यद्वाराची स्थिती ईशान कोन उत्तरी ईशान किंवा पूर्व ईशानकडे असेल, मार्ग भले भूखंडाच्या दोन्ही ठिकाणी असो, तीन ठिकाणी किंवा चार ठिकाणी असो, त्यासही आपण पूर्वमुखी भूखंडच म्हणतो. ईशानमुखी भूखंडाचा शुभ अशुभ परिणामांचा प्रभाव सरळ गृहस्वामी आणि पुत्र संतानावर पडतो. अष्टदिशांमध्ये ईशान अतिशय महत्त्वपूर्ण दिशा आहे. हा कोन अतिशय संवेदनशील असतो. ईशान कोनाच्या वास्तुदोषांचा कुप्रभाव सर्वात जास्त असतो. घरामध्ये उरलेल्या दिशांमध्ये निर्माण कार्य वास्तुसंमत केले गेले असेल आणि ईशानमध्ये वास्तुदोष असेल तर वास्तुसंमत निर्माणाचे शुभफळ नाही प्राप्त होणार. सोबतच घरात राहणाऱ्यांच्या विकासात बाधा निर्माण होईल. गृहनिर्मात्यांना सुरुवातीपासूनच अतिशय सावधानीसोबत ईशान कोनाची रक्षा केली पाहिजे. ईशान कोन कोणत्याही स्थितीमध्ये इतर दिशा आणि विदिशांपेक्षा उंच नसावेत. ईशान कोन कोणत्याही ठिकाणी कट झालेले किंवा झाकलेले नसावे. घराचे निर्माण पूर्ण होईपर्यंत आपल्याला याचे विशेष ध्यान ठेवले पाहिजे. न फक्त गृहनिर्माणामध्ये पण घरातील प्रत्येक खोलीच्या बाबतीत ही सावधानी घेतली गेली पाहिजे. अर्थात खोलीतही ईशान कोन कमी झालेला किंवा उंच नसायला हवा.
प्राचीन वास्तुशास्त्रींनी ईशानमुख भूखंडाची तुलना कुबेराची नगरी अलकापुरी बरोबर केली आहे. असे भूखंड ऐश्वर्य, लाभ, वंशवृद्धी, बुद्धिमान संतती आणि अनेक प्रकारचे शुभफळ प्रदान करणारी सांगितली गेली आहे. आजच्या या अध्यायात आपण इथेच थांबू. पुढच्या अध्यायात आपण माहिती घेऊ ईशानमुखी भूखंडासाठी वास्तू सिद्धांतांबाबत. धन्यवाद.